मग किती टायमिंग टायमिंग किती लागणार?
नाही, इथं आले, इथं इथं आले आले बोलून घ्या ना.
बरं, आपल्याला म्हणजे बाहेर मीटिंग आहे तेवढ्या आपल्या एक आपली पण दोन.
सर, काय सांगाल, आज जो विषय आहे त्या संदर्भात जो निकाल आलेला आहे, काय सांगाल?
गिरणी कामगारांच्या घराच्या प्रश्नावर गेली पंधरा वर्ष आम्ही सातत्याने लढा देतो आहे. आत्तापर्यंत पंधरा हजार लोकांना घरं मिळाली आणि अजून एक लाख पन्नास हजार लोकांना घरं मिळायची आहेत. तर त्याचं व्हेरिफिकेशन चालू आहे, म्हणजे पात्रता निश्चित करण्यासाठी. आणि त्याच्यामध्ये आता म्हाडाने असं डिक्लेअर केले जवळजवळ एक लाख लोक पात्र झालेले आहेत, म्हणजे अजूनही पन्नास हजार लोक पात्र झालेले नाही आहेत. तर हे पन्नास हजार घरापासून वंचित राहता कामा नये, कारण जर गिरणी कामगार असेल तर त्यांना घर मिळालं पाहिजे, ही आमची भूमिका आहे. त्याच्यामुळं जे काही अटी आहेत त्याच्यामध्ये एक पहिल्या पाच अटी होत्या त्याच्यामध्ये की त्याच्याजवळ गिरणी कामगाराला कामाचा पास पाहिजे, त्याचा सर्व्हिस सर्टिफिकेट पाहिजे किंवा ई एस आय सी असेल, प्रॉव्हिडंट फंड असेल, तर ह्या गोष्टी ज्या आहेत त्या त्यांना असल्या, त्यातली एक जरी गोष्ट असेल तरी देखील त्याला पात्र केलं जाईल असं म्हटलं होतं. परंतु हल्ली एक दोन वर्षापूर्वी म्हाडाने असं डिक्लेअर केलेलं आहे की तेरा तेरापैकी एक तरी हे पाहिजे असं म्हटलं होतं. त्याच्यात आत्ता नवीन नवीन त्यांनी या गेल्या वर्षापासून असं केलं आहे की दोनशे चाळीस दिवसाची अट टाकली. आता दोनशे चाळीस दिवस हे पूर्वी होतं, त्याच वेळेला आम्ही चर्चा केली, त्यांच्याशी मिटिंग घेतली, त्याचं मिनिट्स देखील त्यावेळचं आहे. त्याच्यामध्ये दोनशे चाळीसच्या ऐवजी ज्यांचं प्रॉव्हिडंट फंड, कारण त्यावेळेला प्रॉव्हिडंट फंड कापला म्हणजे तो गिरणी कामगार कायमचा कामगार आहे असा त्याचा अर्थ, आणि प्रॉव्हिडंट फंडाची जर रशीट असेल तर त्याला ते दोनशे चाळीस दिवस भरले असं ग्राह्य धरून त्याला पात्रता केलं पाहिजे, परंतु ते पात्रता होत नाही. म्हणून आम्ही मॉनिटरिंग कमिटी जी सहनियंत्रण कमिटी जी आहे गिरणी कामगारांसाठी किंवा रूल फिफ्टी एट जो कामगारांसाठी तयार केला त्यासाठी ती सहनियंत्रण कमिटी जी आहे त्याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे लोक आहेत, त्याचे महापालिकेचे अधिकारी आहेत, कामगार आयुक्त आहे त्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये म्हाडाचे अधिकारी जे वरिष्ठ अधिकारी आहेत ते असतात त्याच्यामध्ये, आणि सगळ्या युनियनच्या लोकांना त्या ठिकाणी केलं जातं. त्याच्यामध्ये मालकांचे मिल ओनर्स असोसिएशनचे लोक आहेत आणि त्याच्यामध्ये मिटकॉन पण आहे. अशा पद्धतीच्या सगळ्या लोकांना त्या ठिकाणी बोलवलं जातं आणि त्या ठिकाणी चर्चा होते. म्हणून आम्ही त्यांच्याकडे तक्रार केली, त्या तक्रारीनुसार काल त्यांची मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये डिसाईड केलेलं आहे की बाबा असे जर अपात्र केले असेल तर ते अशा पद्धतीचे अपात्र करू नयेत, त्यांना पात्र करावं. तर आता आम्ही त्या दृष्टीने पुढे चाललेलो आहे की आम्ही अपील केलं होतं, त्यासाठी जे अपील आहे ते अपील जे आहे त्यांच्या बाबतीत आम्ही जी तक्रार केलेली आहे त्या तक्रारीचं आता निवारण ते करतात की नाही बघतो आम्ही, नाहीतर मग आम्ही पुढे ज्या पद्धतीने आम्हाला हे करायचं आहे त्या बाबतीत काय होतं ते झाल्यानंतर पुढे पुढची दिशा आम्ही ठरवू काय करायचं ते. आज सरकारने आम्हाला घरं देतो म्हणून सांगितले, लॉटरी बुक काढतो म्हणून सांगितले, परंतु पात्रता निश्चितीची अजून फायनल होत नाही तोपर्यंत मला वाटत नाही घरं सरकार आपल्याला लॉटरी लवकर काढेल. दुसरं असं आमचं म्हणणं आहे की घरं आता एक लाख लोक पात्र झालेत किंवा अजूनही काही लोक पात्र होतील, तर यांच्यासाठी घरं कधी बांधणार सरकार, हा विषय महत्त्वाचा आहे. कारण सरकारने आता एक जागा आम्हाला दिली जी अकरा हेक्टर आहे आणि त्या अकरा अकरा हेक्टरमध्ये जास्तीत जास्त दहा बारा हजार घरं होतील. मग ती जर दहा बारा हजार घरं होणार असतील, पूर्वीचे पंधरा हजार म्हणजे शेवटी एक लाख चौऱ्याहत्तर हजार लोकांनी त्यावेळेला फॉर्म भरले होते. तर उर्वरित लोकांना घरं बांधण्यासाठी किती कालावधी जाईल? कारण आता पंधरा वर्ष झाली, त्याच्यामध्ये आत्तापर्यंत पंधरा हजार घरं झालेली आहेत, अजून बारा हजार घरं होतील. अजून बांधकाम चालू केलेलं नाही, ती जागा आता अजून ताब्यात आलेली नाही. ताब्यात दिली म्हणून सरकारने डिक्लेअर केलेली आहे, परंतु जागा अजून ताब्यात नाही आहे. त्याच्यानंतर मग ती कोण बांधणार? एम एम आर डी बांधणार आहे, म्हाडा बांधणार आहे की आणखी कुठल्या प्रायव्हेट बिल्डर बांधणार आहे? त्याचं अजून निश्चिती त्यांच्याकडून तशी पाहिजे तशी होत नाही आहे. आणि ते बांधण्यासाठी जर कालावधी आणखी होत असेल तर बारा हजार घरांसाठी आणखी जर पाच सहा वर्ष जात असतील तर पुढचे जे लोक आहेत त्यांना घरं मिळणार कधी हा प्रश्न आहे. कारण गिरणी कामगार हा संपूर्ण आता साठ पासष्टच्या वर गेलेला आहे, म्हणजे पंच्याऐंशीपर्यंत आहेत आणि बऱ्याचशा लोकांना चालता येत नाही. त्याच्यामुळं सतत आम्ही सरकारला जर रस्त्यावर येऊन विचारण्याची वेळ आली तर मग सरकार कोणासाठी आहे हा प्रश्न उपस्थित झालेला आहे.
एकीकडे हिवाळी अधिवेशन, पावसाळी अधिवेशन सध्या सुरू आहे, तरीही या चर्चेवरती का ठोस पाऊल उचललं जात नाहीये?
हां, त्याबाबतीत आम्ही येस येस आता हे हे जे आहे या संदर्भात आम्ही सरकारला म्हणजे मुख्यमंत्र्यांना पत्र दिलेलं आहे.
का गिरणी कामगार हा आशेकडे पाहतोय नुसता?
त्याचबरोबर आम्ही काही आमदारांना पण हा विधानसभेत प्रश्न उपस्थित झाला पाहिजे की गिरणी कामगारांना घरं का मिळू शकत नाही, म्हणून आम्ही पर्याय सांगितले. जर तुम्हाला एम एम आर डीला जागा ताब्यात घेण्यामध्ये जर एवढा वेळ होत असेल, तर घरं बांधण्यामध्ये जर पंधरा वर्ष लागत असतील तर मुंबईमध्ये काही ठिकाणी तयार घरं आहेत, बऱ्याचशा ठिकाणी जे आहेत गे निडी लोकांसाठी किंवा अत्यल्प उत्पन्न गटातले जे लोक आहेत त्यांच्यासाठी तुम्ही बांधताय, त्याच्यामध्ये गिरणी कामगारांना घ्या सामावून. किंवा रिपेअर बोर्डाची अनेक घरं अशी खाली पडलेली आहेत ज्याच्यामध्ये घुसखोर आहेत. जर घुसखोरांना तुम्ही घरं देत असाल तर मग गिरणी कामगारांसाठी काय व्यवस्था करायची? गिरणी कामगार हा मुंबईचा हा स्थायी नागरिक आहे आणि ज्यांनी ही मुंबई घडवली, मुंबईच्या उत्कर्षासाठी वाढवण्यासाठी किंवा देश घडवण्यासाठी त्यांनी आत्मबलिदान केलेलं आहे, तर त्याचा विचार करून तुम्ही याच्यामध्ये सामावून घ्यायला हरकत नाही. शिवाय एन टी सीची जागा जी आहे मोठ्या प्रमाणात, एन टी सी आता गिरण्या चालवत नाही आहे, तर त्या चालवल्या पाहिजेत गिरण्या. आणि म्हणून जर चालवत नसतील तर त्या ठिकाणी कामगारांना घरं तरी बांधा, हा आमचा त्याच्यामागे उद्देश आहे.
तोडगा कधीपर्यंत?
आणि म्हणून आम्ही मुंबईमध्ये देखील घरं उपलब्ध होऊ शकतात. मध्यंतरी सरकार ज्या वेळेला शिवसेनेचं किंवा कामगार महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळेला एक मुद्दा आला होता, त्याच्यामध्ये जितेंद्र आव्हाडजी हे होते गृहनिर्माण मंत्री, त्यावेळेला त्यांनी काही वसई विरारकडे तयार घर आहेत म्हणून सांगितलं, आम्ही ते देखील मान्य केलं होतं, पण त्या बाबतीत काही पुढे चर्चाच होत नाही. तर ही गोष्ट बरोबर नाही. सरकारने याचा विचार करायला पाहिजे आणि गिरणी कामगारांना जास्त तिष्ठत न ठेवता किंवा त्याची मरेपर्यंत वाट न बघताना ताबडतोबीनं घरं बांधावी आणि द्यावीत, हा उद्देश आहे.
पण आता जे आपण एक विषय घेतला होता, आपण एक विषय आता घेतला होता थोडक्यात की जे बारा हेक्टर तुम्हाला जे जमीन देण्यात आली आहे सरकारमार्फत, ते आता मुख्यमंत्र्यांनी घोषणा दिली होती की एम एम आर डी आणि एस आर ए मिळून मुंबईतल्या सर्व जो प्र, प्र, हे प्रकल्प आहे तो राबवणार आहे. पण आता कुठेतरी त्यांचा जॉईंट व्हेंचरही झालं आहे तरी हे काम होत नाही. मग ह्याच्यामध्ये काय शासनाने काय स्लो काम करायचा हे निर्णय घेतलाय की करायचं करायचं नाही असा कुठला निर्णय घेतला?
नाही, एकंदरीत असं वाटतं की हे एम एम आर डीकडे पण आज पैसा नाही म्हणून आज टी व्हीलाच सांगितलं होतं एम एम आर डीकडे आता पैसाच राहिलेला नाही, त्याच्यामुळे ते आता बॉन्ड घेऊन हे करणार आहेत. तर जर अशी परिस्थिती असेल तर मग कोण हे करणार हा प्रश्न आहे.